हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? बघा मित्रांनो, आजकाल जिथे पाहावं तिथे फक्त ए आयची हवा आहे आणि आपल्या डोक्यात एक प्रश्न नेहमी असतो, या ए आयमुळे आपली नोकरी जाईल की काय? तू पण विचार करतोस ना? मी पण करतो. ही शंका सगळ्यांच्या मनात येणं तसं साहजिक आहे. पण आज जग एवढ्या झपाट्याने बदलत असताना अनेक नवीन गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत. त्यामुळे नुसती भीती बाळगून काय उपयोग? आपल्याला सत्य माहिती पाहिजे. म्हणून मी थेट Microsoft Researchने केलेला एक जबरदस्त अभ्यासाचा डाटा घेऊन आलोय. त्यांनी त्यांच्या बिंग को पायलटसोबत केलेल्या दोन लाखांहून अधिक लोकांच्या कन्व्हर्सेशनचा अभ्यास केलाय आणि त्यावर एक रिसर्च पेपर पब्लिश केलाय. म्हणजेच लोक ए आयकडून काय काम करून घेत आहे ते बघितलंय. त्यात ए आयने ज्या नोकऱ्यांवर खरं परिणाम घडवायला सुरुवात केली आहे ते आपण पाहणार आहोत. कोणत्याही गोष्टीची भीती केव्हा तयार होते? जेव्हा त्याबद्दल आपल्याला पुरेशी माहिती नसते. त्यामुळे डायरेक्ट नोकऱ्यांची लिस्ट पाहण्याआधी आपण बघू की ए आय खरंच काय करतं, ज्याने तुम्हाला नेमकी ए आय काय करतं याची माहिती होईल आणि ए आयबद्दलची भीती कमी होण्यास मदत होईल. सगळ्यात आधी बघूया लोक ए आयला कशासाठी वापरतात. मायक्रोसॉफ्टच्या अभ्यासानुसार ए आय दोन प्रकारचे काम करतं. एक युजर असिस्टन्स, म्हणजे ए आय माणसाला मदत करतं आणि दुसरं ए I action, म्हणजे ए आय स्वतः काम करते. लोक ए आयकडून काय करून घेतात तुम्हाला माहिती आहे? सर्वाधिक लोक ए आयला दोन कामांसाठी वापरतात. एक तर माहिती गोळा करणे आणि दुसरं रायटिंग म्हणजे लेखन करणे. समजा तुम्हाला बॉसला एक ईमेल लिहायचा आहे किंवा एखाद्या विषयावर प्रेझेंटेशन करायचं आहे, त्यासाठी पटकन डेटा पाहिजे तर ए आयला तुम्ही लगेच विचारता. दुसरं, ए आय स्वतः काय करतं? आता बघूया ए आय स्वतः काय करतं, त्याचे मुख्य रोल काय आहेत. तर माहिती पुरवणे, शिकवणे आणि सल्ला देणे. ए आय इथे एक स्मार्ट कोचसारखं काम करतं. तो तुम्हाला एखादी गोष्ट समजावून सांगतो, जणू काही तुमचा खाजगी ट्युटर आहे. यातली एक मजेशीर गोष्ट काय आहे, चाळीस टक्के वेळेस तुम्ही जे काही विचारता त्यापेक्षा काहीतरी वेगळ्या पद्धतीची मदत हे ए आय करतं. त्याचाच अर्थ ए आय अजूनही मानवी भूमिकेऐवजी एक सेवा देणाऱ्या मशीनच्या भूमिकेमध्ये जास्त आहे. या रिसर्चमध्ये असं दिसलं की लोक ए आयला जास्तीत जास्त माहिती शोधण्यासाठी, लेखनासाठी, डेटा समजून घेण्यासाठी, ईमेल, रिपोर्ट्स, नोट्स तयार करण्यासाठी म्हणून वापरतात. तर ए आय माहिती देणे, सल्ला देणे, शिकवणे आणि गुंतागुंतीच्या विषयाचं स्पष्टीकरण करणे यामध्ये मुख्यत्वे मदत करू शकतो. रिसर्चमध्ये ए I applicability score नावाचा एक स्कोअर दिला आहे, ज्याचा अर्थ ए आय तुम्ही दिलेलं काम किती टक्के परफेक्ट करू शकतं.
तर मित्रांनो, आता ए आय, त्याचा ॲप्लिकेबिलिटी स्कोअर आणि विविध नोकऱ्यांवर होणारा परिणाम याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर देसी ग्लोबल टॉकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्र व फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.